पाऊस आला पाऊस. अथर्व गुंडे हाय ताई, कुठे गेली होती? बऱ्याच दिवसांनी लाईव्हवर आली. बरं नव्हतं म्हणून Live नाही जॉईन केलं. आता म्हणजे टाईम काढून मी Live येण्याचा प्रयत्न करेल आणि डेली Vlogs टाकत जाईल, एक तरी दिवसातून ब्लॉग तरी येतील किंवा एक शॉर्ट व्हिडिओ तरी येईल. आता कशी आहे तब्येत तुझी? मी ठीक आहे आता. तुम्ही कसे आहात? First like done, thank you so much.
व्हिडिओ पण येत नाही तुझे. हो, जास्त म्हणजे ब्लॉग नाही करत होती, पण आजपासून नाही, उद्यापासून डेली ब्लॉग कंटिन्यू येत राहतील. आणि जसं सपोर्ट करताय तसंच सपोर्ट देखील करत राहा. सद्गुरुनाथा तू नाही तर यूट्यूब पूर्ण खाली वाटत होतं. हो का? आता डेली करेल ब्लॉग वगैरे. मिस्टर उस्ताद, हॅलो, नमस्कार. या चहा पियाला. पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस पाणी. ताई, तू काय मधुरा रेसिपी सारखे व्हिडिओ टाकत असते का सर्व खाण्याचे? कधी जर एखादी अशी वेगळी रेसिपी केली तर मी रेसिपीचे व्हिडिओ देखील शूट करते. तर ते मी अपलोड करून टाकत असते. रेसिपीला म्हणजे जास्त फिमेल्स पण असतात, लेडीज लोक व्हिडिओ बघतात, त्यामुळे मी ते रेसिपीचे व्हिडिओ देखील पोस्ट करते आणि डेली ब्लॉग होत असेल तर डेली ब्लॉग देखील पोस्ट करते. हो, पाणी आहे, पाऊस नाही. Okay okay. तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आवडतात का मी अपलोड केलेले?
कारण तुझे नाव House queen आहे म्हणून विचारले आहे मी. हो हो. कहा के हो आप? मुंबई. नाही पाहिले मी व्हिडिओ तुमचे, बघेन नंतर. ओके ओके, नक्की बघा आणि आवडले तर कमेंट्स करून सांगा. काय पित आहे? चहा. तुमचा झाला का चहा नाश्ता? संडे. मी तर रोज बघत असतो. Thank you so much. आवडले तर कमेंट्स करा, मी नक्की कमेंट्सला रिप्लाय देईल आणि नेहमी सपोर्ट करा. नेहमी जर ब्लॉग नाही आला तर मी एक Shorts व्हिडिओ रोज टाकतच असते, त्याला देखील सपोर्ट करा. मी तुला सपोर्ट करत असतो. Thank you. Non veg recipe आहेत का? हो, ऑलमोस्ट मी रेसिपी टाकते ती जास्तीत जास्त नॉनव्हेज रेसिपीज मी टाकते. तर म्हणजे नॉनव्हेज व्हेज दोन्ही टाकते, पण जास्त म्हणजे नॉनव्हेजच्या रेसिपी माझ्या अपलोड झालेल्या आहेत आणि ब्लॉग देखील आहेत, तर ते बघा तुम्ही. कॉमेडी Shorts आहेत व्हिडिओ, म्युझिकचे Shorts व्हिडिओ आहेत, असे मी नेहमी अपलोड करते. कारण तू माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून. ओके, thank you दादा. हा, मी बकऱ्याचं मटण घेऊन येतो, बनवा मग. सॉरी, ॲक्च्युली मी बकरा लहानपणापासून खातच नाही आणि लग्नाच्या नंतर आमच्या इथे देवीला बकरा चालत नाही, म्हणून आम्ही ते नाही खात, फक्त चिकन खातो आणि फिश वगैरे खातो. आणि लहानपणापासून मी मटण कधी खाल्लं नाही बकऱ्याचं, त्यामुळे ते बनवायचं सोडा, घेऊन यायचंच खूप मोठं प्रश्नचिन्ह असतो. तर घेऊन आल्याच्यानंतर मी बनवणार कसं? बाकीच्या मी रेसिपी सगळ्या अपलोड करत राहील. तुम्हाला कोणती रेसिपी बघायची असेल ती देखील मला कमेंट्समध्ये सांगा, ती देखील मी रेसिपी बनवून पोस्ट करेल.
माझं शॉप आहे मटन. Okay okay. तुम्ही कुठून आहे? पुरातून? कोणता पूर? ताई सॉरी यार, मला माहिती आहे की तुला माझा राग आला आहे, कारण मी तुला माझे बेस्ट फ्रेंड मानले आणि तू मला मानले नाही बेस्ट फ्रेंड. तू मला ताई बोललंस त्यामध्येच खूप मला आनंद झालेला आहे. आणि बेस्ट फ्रेंड काय, बहिणी भावांमध्ये पण एक बेस्ट फ्रेंडचं नातं असतं, नवरा बायकोमध्ये देखील बेस्ट फ्रेंडचं नातं असतं. त्यात राग नाही आला मला काय. सोलापूर, okay okay. तुमचं नाव खूप छान आहे, thank you. काही पण नका बोलू रे, करू द्या. औषधे चालू आहेत का ताई? हो हो. नाक छान आहे म्हणे. आहेच, मला देखील माझं नाक खूप आवडतं. आणि दुसरं कोण बोलेल त्याच्यावरती मी जास्त हे नाही करत बसत. हाय, it's okay आहे. Thank you so much.
स्वामी समर्थ. त्या नाकावर राग येतो का मग? येतो येतो. जास्त डोक्याच्या बाहेरचं गेलं ना सगळं की नक्की राग येतो. माझं नाव खूप मोठं आहे. ओके. स्वामी समर्थ हात जोडितो अंत नको पाहू. मंचे हित सारे मन करणारा. ताई, मी तुझ्या एका व्हिडिओवर तुझा हात पाहिला आहे, तर तू काय टॅटू काढलाय हातावर? यस, राईट हँडला आहे, मॉम लिहिलंय. पण ते कसं मी एकदाच हे केलं ना, सेकंड टाइम त्याला टचअप द्यायचा असतो, तो टचअप नाही दिलेला आहे मी अजून. मॉम. चुकलो म्हणजे हित सारे मन करणारा. स्वामी समर्थ हात जोडितो अंत नको. ताई, माझी खूप इच्छा आहे टॅटू काढण्याची, पण मला खूप जास्त भीती. काय नाही, मला देखील अगोदर भीती वाटत होती, पण जास्त त्रास नाही होत. ज्याला व्यवस्थित टॅटू काढता येतो ना त्याच्याकडेच काढा.
ते मशीन पाहूनच मला घाबरल्यासारखं. Okay okay. ताई दाजी काय काम करत असतात? स्वतःचा बिझनेस आहे. फॅब्रिकेशन्स आणि म्हणजे ऑल इलेक्ट्रॉनिक फॅब्रिकेशन वगैरे सगळं टोटली. भाचा काय करत आहे? झोपलाय मस्तपैकी. उठव ना. आता झोपला, उठला की मग झालं. झोप पूर्ण झाल्याशिवाय नाही उठवायचं. खूप शांत आहे तुझा मुलगा. शांत खूप. निशंक रे मना, प्रचंड आले रे मना. चला बाय बाय. काही त्रास नाही, मस्ती करत नाही काही, असं मुलगा सगळ्यांना भेटो. हो, खूप हुशार आहे.
तसं ऊन पण आहे खूप. जाते आता, काम आहे. आता उद्या येईल Live. तेव्हा आपण Live ला परत एकदा जॉईन करा. तोपर्यंत आता बाय बाय. ताई, मी तुझा भाऊ म्हणून तुला एक सांगू शकतो का? हो, सांग. निसर्ग राजा ऐक सांगतो मी,
ते काय?
अरे हाय, हात आहे त्याचा. जय सेवालाल वहिनी, नमस्कार नमस्कार.
शिकून पडेल.
ताई, तू असे काही घातले ना का तू आता आपण काही माणसं ताई तू मला आवडतात. हो हो, thank you thank you.
आधी Mamma क्रिकेटचा ब्रिज होता रॅकेट इझी तर इझी आणि नाही करत पोट दुखलं.
हो का? हा.
हे बघ, आता मध्ये रोज असं असं पोट दुखलं माझं.
हम्म, हम्म.
आहे.
ओके, चला बाय बाय आता.
नाही रे भावाने असं बहिणीला सांगितलं पाहिजे. चला, भेटूया आता नेक्स्ट Live ला. तोपर्यंत टाटा, बाय बाय. सांगितलं बाय.